माजी आमदार नरसय्या आडम यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला 70,000 रुपयांचा निवडणूक निधी दिला.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य समितीनं निवडणूक निधी संकलनाची हाक दिली होती. त्या अनुषंगानं 4 जुलैपासून सोलापूर इथं निधी संकलन मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. या मोहिमेला प्रतिसाद देत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी राज्य सचिव, केंद्रीय समिती सदस्य तथा माजी आमदार नरसय्या आडम यांनी आपल्या मानधनातून 70,000 रुपये निवडणूक निधी म्हणून पक्षाकडे सुपूर्द केला. तसंच कार्यकर्ते श्रीनिवास मेहत्रे यांनी आपल्या पगारातून 51,000 रुपये निधी पक्षाला दिला. दरम्यान पक्षाच्या वतीनं निधी संकलनासोबत आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं सर्वसाधारण सभा बोलवण्यात आल्याचं ॲडव्होकेट MS Shaikh यांनी सांगितलं. यात नरसय्या आडम यांना विधानसभेत पाठवण्याचा वज्र निर्धार केल्याचं देखील त्यांनी सांगितलं. दरम्यान पक्षाच्या दत्तनगर इथल्या कार्यालयात सचिवमंडळ सदस्य कॉम्रेड शंकर म्हेत्रे यांच्या अध्यक्षतेखाली ही सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी नसीमा शेख, नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख, कॉम्रेड व्यंकटेश कोंगारे, रंगप्पा मरेड्डी, मोहम्मद हनीफ सातखेड, सुनंदा बल्ला, शेवंता देशमुख, कुरमय्या म्हेत्रे आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.